मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा म्हणून 14 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 10 फेब्रुवारीपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. सर्वसामान्य मराठा समाज आज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारला वेळ देऊनही सरकार वेळकाढूपणा करत आहे. उद्या जर जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंद आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नगर शहरासह संपूर्ण जिल्हा बंद पुकारण्यात येत असल्याचे गजेंद्र दांगट, मदन आढाव, राम जरांगे, विक्रांत दिघे, प्रमोद कोरडे, अनिकेत आवारे, अमोल लक्ष्मण हुबे पाटील यांनी म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.